नमस्कार मित्रांनो, माझं नाव abhi sankpal आणि मित्रांनो आपण आज जाणार आहे वजराई वॉटरफॉलला. आपण मागच्या वेळेला पण वजराई वॉटरफॉलचे व्लॉग केलेले आहेत, जर बघितले नसेल तर बघा पण. आणि हा पण व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आपण आज पावसात चाललोय, त्यामुळे आपण पावसाचं सगळं साहित्य घेतलंय, म्हणजे आपण रेनकोट वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन चाललोय. आणि आपल्यासोबत आपले सगळे मित्र आहेत.
ह्या ब्लू रेनकोटमध्ये ही दोघं पण कोई मिल गयामधल्या जादूगत दिसत होते. आत्ता आपण आलोय कास तलावाजवळ. इथली शांतता, ढगात हरवलेला तलाव आणि ओलसर वारा. ट्रिप सुरू व्हायच्या आधी निसर्गाने आपलं स्वागत केलेलं होतं. पावसामुळे वैतागलेल्या काकाची प्रतिक्रिया बघा.
काय बोलू, पाऊस बघा किती मोठा आहे आणि एक एक दादा सापडतो आम्हाला मारतोय.
मित्रांनो, कास लेक मागे टाकून आता वळतोय रस्ता भांबवली गावाकडे. हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा मानला जातो. तब्बल आठशे पन्नास फुटावरून याचं पाणी खाली कोसळलं जातं. लोक असं म्हणतात की इथं रामदास स्वामींनी पावसासाठी प्रार्थना केली होती आणि म्हणूनच या जागेवरून धबधबा निर्माण झाला. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात आपण पोहोचतो ते तांबी गावामध्ये. इथं आपल्याला बोर्ड दिसतो भांबवली वज्राई धबधबा. इथून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघत असाल हे तांबी गाव आहे, हे तांबी गावाचं मंदिर आहे. इथून भांबवली अवघं दोन किलोमीटरच्या अंतरावर होतं, पण आजूबाजूचं जंगल जणू आपल्याशी बोलतंय. तर मित्रांनो, लांबूनच आपल्याला भांबवली गाव दिसत होतं. तर तुम्ही बघा हे मंदिर आणि हे गाव वगैरे, चेकपोस्ट पण दिसतो इथून. आता आलोय आपण भांबवली गावात. गाव लहान पण निसर्गाने भरलेलं आहे. इथल्या चेकपोस्टवरून तिकीट घ्यावं लागतं, प्रति व्यक्ती सत्तर रुपये तिकीट असतं. आता थोडीशी विश्रांती, थोडं निरीक्षण आणि नंतर ट्रेक सुरू होतो. आणि मित्रांनो, आपली इथून ट्रेकची सुरुवात झाली आणि आता दिसतंय ते आपल्याला भांबवली गाव आहे. सुरुवातीला चालताना तुम्हाला गाव दिसेल, नंतर आपला ट्रेक प्रॉपर चालू होईल.
जुन्या पाण्याच्या टाकीवर तुम्हाला असं काही डेकोरेशन दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो, ट्रेकची सुरुवात इथून होते आणि पहिल्या पावलापासूनच घनदाट जंगलात प्रवेश होतो. हा ट्रेक साधारण दोन किलोमीटरच्या अंतराचा आहे, पण पावसामुळे जागोजागी चिखल, ओढे आणि निसरड्या वाटा लागतात. हे जंगल केवळ सुंदर नाही मित्रांनो, तर जिवंत आहे. इथे अस्वली, साप, माकड आणि इतर अनेक वन्यजीव वास्तव्यात आहेत. पावसात इथे झिंगा म्हणजेच लीच खूप प्रमाणात असतात. हे शरीराला चिकटतात, पण सावधपणे काढले तर काही त्रास होत नाही. नमकीन पावडर, सॉक्स आणि फुल बूट वापरले तर सुरक्षित राहता येतं. मित्रांनो, तुमच्यासाठी आम्ही पावसात भिजून व्हिडिओ काढत असतो आणि भरपूर मेहनत असते. एडिटिंग असेल, व्हिडिओ काढायचा असेल, फक्त मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा असतं आणि सबस्क्राईब करायचं असतं. प्लीज मित्रांनो, व्हिडिओ भरपूर शेअर करा, जेणेकरून आपले व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स वाढतील. मित्रांनो, आता आपण पोहोचलो पहिल्या माचीवर. माची म्हणजे उंच जागा. पूर्वी इथून वज्राई धबधबा लांबूनच दिसायचा, पण आता झाडं वाढल्यामुळं दृश्य झाकलं गेलंय. इथून जंगलाचा गुडपण आणि वाऱ्याचा स्पर्श मनात घर करतो. थोडेसे पर्यटक वाटेत भेटतात, पण आजूबाजूचं वातावरण शांत आणि निर्मळ होतं. आता लागतो तो एक उतार आणि आम्ही जवळजवळ धबधब्याच्या जवळच पोचलो होतो. पावसाने वाट चिखलात भरली, पण उत्साहाने पाय थांबले नाहीत. आणि मित्रांनो, हा आपल्या ट्रेकचा शेवटचा टप्पा होता, म्हणजे इथून वॉटरफॉल भरपूर जवळ दिसणार होता. आणि तुम्ही बघत असाल पायाखाली भरपूर मस्त ब्लॉक बनवलेले आहेत, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटनं इथं भरपूर लक्ष दिलेले आहे. तर मित्रांनो, हा ट्रेक अवघड नाही, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत किंवा आवडत्या व्यक्तीसोबत नक्की ट्रेक करू शकता इथं. हा ट्रेक आम्ही पावसात, चिखलात आणि धुक्यात पार पाडला, फक्त तुमच्यासाठी. विसरून जावं असं सौंदर्य आणि थांबून पाहावं असं क्षण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका साहसात. तोपर्यंत निसर्गावर प्रेम ठेवा आणि स्वतःला त्याच्याशी जोडा.